नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अनेक वेळा असे होते की आपण एखाद्या समस्येमध्ये अडकलेलो असतो, मनामध्ये कित्येक विचार फिरत असतात. नोकरीचे संकट, नात्यांमध्ये तणाव किंवा आजारपण, आणि आजूबाजूला बघितले तर सगळे खूप मजेत असलेले दिसतात. अशा वेळेला मन निराश होते, मनामध्ये शंका येते आणि मग प्रश्न पडतो की हे सर्व माझ्याबरोबरच का घडत आहे, मीच का? असे आपण हताश होऊन हा प्रश्न विचारतो तेव्हा स्वामी शांतपणे उत्तर देतात, कारण तू सक्षम आहेस. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की जेव्हा आपल्यावर संकट येते तेव्हा स्वामी आपल्याला कसे सक्षम बनवतात. स्वामींचे मौन हे उत्तर असते. जेव्हा संकट येते तेव्हा आपण स्वामींना विचारतो की मीच का, पण तेव्हा स्वामी काहीच उत्तर देत नाही, कारण त्यांना माहिती असते की आपण या प्रसंगामधून शिकणार आहोत. ते शांत राहतात कारण त्यांना माहिती असते की आपण सक्षम आहोत. ते प्रत्येक वेळेला आपल्याला आधार देत नाहीत, कारण आपल्याला चालायला शिकवतात. त्यांचे मौन म्हणजे विश्वास असतो की आपण त्यांच्यावर श्रद्धा ठेवतो, त्यामुळे आपण नक्कीच करू शकतो. स्वामी काहीही बोलत नाहीत, पण प्रत्येक शांत क्षणामध्ये ते आपल्याला बळ देत असतात. स्वामींचे मौन हेच उत्तर असते, म्हणजे स्वामी आपल्यावर विश्वास ठेवतात की आपण यातून नक्कीच बाहेर पडू शकतो. संकट ही शिक्षा नसते तर दिशा असते. संकट आल्यावर आपण समजतो की आपण काहीतरी चुकीचे केले म्हणूनच स्वामी रागवले आणि हे संकट आले. पण खरे सांगायचे तर स्वामी कधीही रागवत नाहीत, ते फक्त आपल्याला दिशा देतात. त्यामुळे संकट हे शिक्षा नसते तर दिशा बदलण्याचे निमित्त असते. ज्या मार्गावरून आपण चुकीच्या दिशेला जात आहोत तिथे स्वामी आपल्याला थांबवतात, कधी वेदना देऊन, कधी संकटाने. ते आपल्याला मार्गदर्शन करतात की थांब, हा मार्ग नाही, दुसरा निवड. म्हणूनच संकट आले की रडू नका. ते स्वामींचे बोलणे आहे की ते आपल्याला घडवत आहेत कारण आपण सक्षम आहोत. काही वेळेला स्वामी आपल्याला एकटे ठेवतात. कधी आयुष्यामध्ये असा क्षण येतो जेव्हा सगळे दूर जातात, साथ सुटते आणि मन एकटे पडते. तेव्हा वाटते की स्वामीसुद्धा मला विसरले. पण खरे म्हणजे स्वामी कधीही विसरत नाहीत, तर ते फक्त काही वेळेला आपल्याला एकटे ठेवतात, कारण काही प्रवास असे असतात जे स्वतःलाच पार करावे लागतात. त्या एकटेपणामध्ये आपण स्वतःला ओळखतो, आपली ताकद शोधतो. जणू काही स्वामी आपल्याला म्हणत असतात की ते आपल्या सोबतच आहेत, पण पुढचे पाऊल आपल्यालाच टाकावे लागणार आहे. स्वामी फक्त आपल्याला जगायला नाही तर इतरांनाही मार्ग दाखवायला तयार करत असतात. एकटेपणा म्हणजे स्वामींबरोबरचा दुरावा नसतो, तर ती त्यांची शांतपणे दिलेली शिकवण असते की आपण सक्षम आहोत. संकट म्हणजे एक प्रकारचे जागरणच असते. जोपर्यंत जीवन सुखात चाललेले असते तोपर्यंत आपण स्वामींचे नाव विसरतो. पण जशी संकटे येतात, वेदना होऊ लागतात, तसे मन आपोआप स्वामींकडे वळते.
मग आपण प्रार्थना करतो, रडतो आणि मनातून आवाज येतो की स्वामी, आता फक्त तुम्हीच आहात. म्हणूनच संकटे म्हणजे शिक्षा नसते, तर ते एक प्रकारचे जागरणच असते. ते आपल्याला हलवून सोडते आणि स्वामींची आठवण करून देते, आपल्याला त्यांच्या चरणी घेऊन जाते. संकट म्हणजे स्वामींचे निमित्तच, जेणेकरून आपण पुन्हा त्यांच्या मार्गावर यावे. संकट म्हणजे स्वामींचे प्रशिक्षण असते. जेव्हा आयुष्यात संकटे येतात तेव्हा आपण विचारतो की स्वामी, हे माझ्याच वाट्याला का? पण खरे म्हणजे स्वामी आपल्याला शिक्षा देत नाहीत, तर ते आपल्याला घडवत असतात. संकट म्हणजे त्यांचे प्रशिक्षण असते, ज्यातून आपण अधिक मजबूत, संयमी आणि शहाणे बनतो. स्वामी आपल्यावर विश्वास ठेवतात म्हणूनच आपल्याला परीक्षा देतात. ते म्हणतात की तू हे पार करू शकतोस. संकट संपल्यावर लक्षात येते की आपण आधीपेक्षा जास्त सक्षम झालो आहे. म्हणूनच संकट आले की खचून जाऊ नका. संकट म्हणजे स्वामींचे सांगणेच आहे की ते आपल्याला तयार करत आहेत. स्वामींचे उत्तर आणि आपली क्षमता. आपण स्वामींकडे प्रार्थना करतो, काहीतरी मागतो आणि उत्तर मिळाले नाही की निराश होतो. पण खरे म्हणजे त्यांचे मौनही त्यांच्या कृपेचेच उत्तर असते. कधी ते हो म्हणतात, कधी नाही आणि कधी थांब. आपल्याला जे योग्य वाटते ते स्वामी देत नाहीत, पण जे आपल्या भल्यासाठी योग्य आहे तेच देतात. ते आपल्यापेक्षा आपले जीवन जास्त जाणतात. म्हणूनच उत्तर उशिरा मिळाले तरी ते कृपेने भरलेले असते. स्वामी नेहमी योग्य वेळेला योग्य प्रकारे आशीर्वाद देतात. त्यांचे उत्तर नेहमी आपल्याला घडवणारे आणि मजबूत करणारे असते. स्वामींना आपल्या सामर्थ्यावर विश्वास असतो. स्वामींना माहिती असते की प्रत्येक भक्तामध्ये शक्ती लपलेली आहे, म्हणूनच ते प्रत्येकावर तितकेच ओझे ठेवतात जितके तो पेलू शकतो. त्यांना आपल्या सामर्थ्यावर पूर्ण विश्वास असतो. आपण संकटात घाबरतो, पण स्वामी शांत राहतात, कारण त्यांना माहिती असते की आपण सक्षम आहोत. त्यांचा विश्वास म्हणजेच आपले बळ असते. त्यांना माहिती असते की आपण स्वतः उभे राहू शकतो. ते आपल्याला पडू देतात, पण तुटू देत नाहीत. ते प्रत्येक वेदनेतून आपल्याला घडवत असतात. म्हणूनच जेव्हा जीवन कठीण वाटते, संकटे येतात, तेव्हा स्वामींना दोष देऊ नका, कारण स्वामींचा आपल्यावरचा विश्वास म्हणजेच आपली खरी शक्ती असते. जेव्हा आपले मन हरते तेव्हा स्वामींवरची श्रद्धा आठवावी. संकट कितीही मोठे असले पण स्वामींवर संपूर्ण श्रद्धा असेल की मार्ग नक्की सापडतो. श्रद्धा म्हणजे स्वामींच्या निर्णयावर पूर्ण विश्वास ठेवणे आहे. जेव्हा आपले मन हरते तेव्हा आठवावे की स्वामी शांत आहेत म्हणजे ते काहीतरी मोठे करत आहेत. स्वामींचा उशीर म्हणजे नकार नाही, तर उशीर म्हणजे अजूनही योग्य वेळ आलेली नाही. प्रत्येक मीच का यामागे एक आशीर्वाद असतो.
स्वामींचे प्रत्येक कार्य कधीही व्यर्थ नसते. प्रत्येक अडथळा, प्रत्येक दुःख, प्रत्येक तुटलेले नाते हे सगळे काही शिकवण्यासाठीच असते. जेव्हा वेळ जाते तेव्हा आपण मागे वळून पाहतो आणि म्हणतो की स्वामी, जर ते संकट आले नसते तर आज मी घडलो नसतो. म्हणूनच पुढच्या वेळेला जेव्हा मन विचारेल की मीच का, तेव्हा हसून स्वतःला उत्तर द्यावे, कारण स्वामी मला सक्षम मानतात, ते माझ्यावर विश्वास ठेवतात. हे शब्द फक्त सांत्वन नाहीत, तर ते वास्तव आहेत. स्वामींचा आपल्यावर विश्वास आहे म्हणूनच त्यांनी आपल्याला निवडले आहे. आयुष्यात कितीही संकटे आले तरी लक्षात ठेवावे की स्वामी कधीही आपल्याला शिक्षा देत नाहीत, ते फक्त आपल्याला घडवत असतात. आपणच मीच का असे विचारत राहतो कारण आपल्याला वेदना दिसतात, पण स्वामींच्या दृष्टीने या वेदना म्हणजे आपल्या सामर्थ्याचे जागरण असते. ते शांत राहतात कारण त्यांना माहिती असते की आपण करू शकतो. स्वामींचे मौन म्हणजे त्यांचा विश्वास, त्यांचा उशीर म्हणजे योग्य वेळ आणि त्यांची परीक्षा म्हणजे कृपेचे प्रशिक्षण. म्हणूनच संकट आले की घाबरून जाऊ नये, कारण जेव्हा स्वामी आपल्यावर कठीण वेळ आणतात तेव्हा ते आपल्यावर सर्वाधिक विश्वास ठेवत असतात. स्वामी म्हणतात की हो तूच, कारण तू सक्षम आहेस. त्यांचा प्रत्येक निर्णय, प्रत्येक थांबणे आणि प्रत्येक मौन हे सगळे त्यांच्या अमर्याद प्रेमाचे रूप आहे. हे सगळे आपले बळ वाढवण्यासाठीच आहे. म्हणूनच तक्रार नको, विश्वास ठेवा. आजपासूनच मी का असे विचारू नका, तर फक्त म्हणा की धन्यवाद स्वामी, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी आपल्याला संकट काळामध्ये कसे सक्षम बनवतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.